रेल्वे सुरक्षा दल दक्षिण पूर्व मध्य रेल्वे nagpur विभागाच्या सतर्कतेमुळे एका फरार आरोपीला अटक करण्यात आली. पश्चिम बंगालमधील नेहाटी भागातील एका दागिन्याच्या दुकानातून आरोपीने सुमारे 27 लाख रुपयांचे सोने तो घेऊन फरार झाला होता. प्राप्त माहितीनुसार पश्चिम बंगालमधील नेहाटी पोलीस स्टेशनकडून माहिती मिळाली की एक सोनार 276 ग्रॅम सोने घेऊन फरार झालाय आणि त्याचे लोकेशन nagpur विभाग परिसरात आढळलं आहे. माहिती मिळताच विभागीय सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांनी तत्काळ कारवाई केली आणि गोंदिया RPF आणि गुन्हे गुप्तचर शाखेच्या संयुक्त पथकाला सतर्क केलं. गोंदिया स्थानकावर ट्रेन येताच सखोल चौकशी करण्यात आली आणि आरोपी त्याच्या कुटुंबासह कोच B7मध्ये प्रवास करत असल्याचं आढळून आलं. चौकशी दरम्यान आरोपीनं त्याचं नाव अतुल जाधव असून सांगली येथील रहिवासी असल्याची कबुली दिली. आरोपीकडून जप्त केलेल्या सोन्याची अंदाजे किंमत 27 लाख रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. RPF पथकानं तत्काळ पश्चिम बंगाल पोलिसांशी संपर्क साधून आरोपीची शहानिशा केली आणि त्याला ताब्यात घेऊन गोंदिया RPF चौकीत आणलं. नेहाटी पोलिसांनी रेल्वे सुरक्षा दलाच्या तत्परतेचं कौतुक केलं. आरोपींना ताब्यात घेण्यासाठी त्यांचे पथक nagpur विभागात पाठवलं. रेल्वे सुरक्षा दलाने नागरिकांना आवाहन केलंय की रेल्वे मार्गे होणाऱ्या प्रतिबंधित वस्तू, रोख रक्कम, सोने चांदी किंवा अंमली पदार्थाच्या तस्करीसारख्या कारवायांची माहिती तत्काळ RPF किंवा GRPला द्यावी, जेणेकरून गुन्हेगारांना वेळेत पकडता येईल.